नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतलाय, जो विषय म्हणजे आपण जे काही कर्म करतो, व्यवहार करतो, व्यक्तिगत आयुष्य, सामाजिक सर्व आयुष्यामध्ये सर्व कर्माचं आश्रयस्थान नेमकं कोणतं, सर्व कर्म कोणाच्या आश्रयाला जातात, त्या आश्रयस्थान जर आपल्याला कळालं त्या आपल्या चुकांमध्ये, आपल्या अपकृत्यांमध्ये आपल्याला बदल करता येतो, नव्या उमेदीने नवीन काहीतरी करता येतं. आपण जे काही करतो, मग तो विचार का असेना किंवा कर्म का असेना, ते कर्म कोणाच्या आश्रयाला जातं, विचार कोणाच्या आश्रयाशी जातात, म्हणजे आश्रय म्हणजे कुठे जातात, ते आश्रयस्थान कोणतं ते कळलं की त्याद्वारे आपण ती सुधारणा करू शकतो. त्याविषयी आपण आज बोलू. तर सर्व कर्माचे आश्रयस्थान नेमके कोणते ते आपल्याला कळलं की स्वसुधारामती चालते, मग सुधार करण्याची रीती गती आपल्याला प्राप्त होते किंवा कळते. ते स्थान कोणतं, तर सर्व कर्माचे आश्रयस्थान दोनच आहेत. एक भौतिक आपला देह आणि दुसरं स्थान म्हणजे सर्व कर्माचे आश्रयस्थान हे मन आहे. मनाद्वारे मनाच्या ठिकाणी सर्व कर्म आश्रयाला जातं. मग ते आश्रय जर मन आहे, मग मनाच्या ठिकाणी जर आपले विचार जात असतील, आपण जे काही रोज दिवसभरामध्ये करत असो, मग ते विचार असो, ते कोणाच्या आश्रयाला जाऊन थांबतात, तर मनाच्या आश्रयाला जाऊन थांबतात. त्यांचं आश्रयस्थान मन आहे. मग मनामध्ये विचारांमध्ये आपण चिंतन केलं मनाद्वारे तर त्यातून मार्ग आपल्याला मिळू शकतो आणि कर्माला गतीही त्या मनाद्वारे मिळते. फक्त त्या मनामध्ये चिंतन अपेक्षित आहे त्या कर्मापुरतं. ते चिंतन जर आपण मनाद्वारे केलं तर त्या कर्मामध्ये जे काय अडलंय ती मार्गोपर ती मनाद्वारे घडणार आहे. कारण सर्व कर्म, विचार, व्यवहार हे मनाच्या आश्रयाला जाऊन थांबतात. तेथून समस्याचं उकल होणारं स्थान हे मन आहे. म्हणून मनाद्वारे सर्व गोष्टी घडून येऊ शकतात. देह, मन हे दोनच आश्रयस्थान आहे की जिथे निर्णय घडले जातात. निर्णय मनाद्वारे घेतले जातात, शरीर कार्य करतं हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून निर्णयात्मक स्थिती मनाच्या संयोगाने आहे. मग तिथे विचारांचं चिंतन घडणं, मनन घडणं हे अपेक्षित आहे. मनाचं ते कार्य देखील आहे.
कुठलाही विषय जर आपल्याकडून सुटत नसेल तर ते विषयाचं चिंतन करणं हे मनाचं कार्य असतं, कारण त्याच्या आश्रयाला जाऊन थांबतात. निर्णय कधी घेतले जातात ते तेव्हाच घेतले जातात. म्हणून सर्व कर्माचं आश्रयस्थान हे मन आहे. ते आपण जाणून घेतलं की आपल्याला उपाय तात्काळ मिळणार. फक्त तिथे विचार, चिंतन, मनन आवश्यक आहे. ते आपल्याकडून घडलं पाहिजे म्हणून या गोष्टी केल्या जातात. सर्व कर्माचं आश्रयस्थान मन आहे हे जाणून घ्या आणि मनाद्वारे कार्य करा, त्यातून उपाय तुम्हाला नक्की मिळेल. समस्यांमधून उपाय हा मनाद्वारे निघणार आहे. देह ते कष्ट करणार, कार्य करणार, हे लक्षात घ्या. याविषयी आपण चिंतन केले की मनाचं, देहाचं किंवा एकूण व्यवस्थेचं आश्रयस्थान मन आहे. धन्यवाद.